आण्विक आणि किरणोत्सारी आपत्तीच्या वेळी संबंधित देशाला सर्व प्रकारचं आंतरराष्ट्रीय सहकार्य उपलब्ध करून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं स्थापन केलेल्या प्रतिसाद आणि सहाय्य जाळ्यामध्ये संयुक्त अरब अमिराती हा देश सहभागी झाला आहे. दोन हजार साली या जाळ्याची स्थापना करण्यात आली होती. तेव्हापासून आज तागायत त्रेचाळीस देशांनी यामध्ये आपली नावं नोंदवली आहेत. यामध्ये वैद्यकीय मदत, किरणोत्सार सर्वेक्षण आणि इतर तंत्रज्ञान विषयक पैलूंचा समावेश आहे. या जाळ्यात समावेश झाल्यामुळे संयुक्त अरब अमिरातीनं आपत्ती प्रतिसाद आणि सज्जता या क्षेत्रात केलेली प्रगती आणि आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेचा या देशाच्या क्षमतेवरील विश्वास अधोरेखित झाला आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेकडून विविध प्रकारच्या कार्यशाळा तसंच आपत्ती प्रतिसाद सरावाचं आयोजन करण्यात येतं. दोन हजार एकवीसमध्ये अशा प्रकारच्या सरावाचं यजमानपद युएईनं भूषवलं होतं, ज्यामध्ये पंच्याहत्तर देश आणि बारा आंतरराष्ट्रीय संघटना सहभागी झाल्या होत्या.